कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. ग्रामे ग्रामे नगरे नगरे गेहे गेहे संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. सरला भाषा मधुरा भाषा दिव्यभाषा संस्कृतं. सरला भाषा मधुरा भाषा दिव्यभाषा संस्कृतं. मुनिजनवाणी कविजनवाणी प्रियजनवाणी संस्कृतं. मुनिजनवाणी कविजनवाणी प्रियजनवाणी संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. ग्रामे ग्रामे नगरे नगरे गेहे गेहे संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. कालिदासो जने जने कण्ठे कण्ठे संस्कृतं. कण्ठे कण्ठे संस्कृतं. कण्ठे कण्ठे संस्कृतम्.
यानंतर मी उपप्राचार्य सरांना अशी विनंती करतो की कालिदासाच्या प्रतिमेचं पूजन करावं. भारतीय भाषा किंवा जगभरामध्ये त्यांच्या साहित्याने प्रसिद्धी मिळवलेली आहे. तर या कार्यक्रमाची सर्वप्रथम सुरुवात करत असताना भूगोल विषयाच्या शिक्षिका कन्नूरकर मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी स्तोत्र सादर करावं.
अनंत संसार समुद्रतारण नौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्यसाम्राज्यद पूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां. कवित्ववाराशिनिशाकराभ्यां दौर्भाग्यदावा बुधमालिकाभ्यां दूरीकृतानम्र विपतिताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां. नताय यो श्रीपतितान् समीयो कदाचिदप्याशु दरिद्रवर्या मुखाश्च वाचस्पतिता हिताभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां. नलीकनिकाश पदावृताभ्यां नानाविवोहादिनिवारिकाभ्यां नमज्जनभीष्टाततिप्रादभाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां. नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां. नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यां. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर इतिहास विषयाचे शिक्षक श्री कोमलवार सरांना विनंती करतो की त्यांनीही शंकराचार्यांनी जे रचलेलं अष्टक आहे तर ते या ठिकाणी सादर करणार आहेत, जे म्हणजे संस्कृत विषयाशी अगदी संयुक्तिक असा आहे.
शंकराचार्यांनी हा रचलेला अष्टक आहे. थोडंसं अष्टक खूप मोठं आहे, पण त्याच्यातले एक 4-5 श्लोकच मी म्हणून दाखवणार आहे. शंकराचार्य जे आपल्याला जन्माला घालणारी आई आहे, जन्म देणारी आई, पण ते जन्म देणारी आईबरोबर ते जन्माला घालणारी जी जगतपिता आहे, जगन्माता आहे, त्या मातेचं त्यांनी तिला क्षमा मागतात आणि त्या तो क्षमाचं हा श्लोक आहे, तो अष्टक आहे. देव्यपराध क्षमापन स्तोत्र या अष्टकाचं नाव आहे. त्यांनी म्हणताना असं म्हणतात, ते श्लोकामध्ये संस्कृतमध्ये आहे, शेवटी एक वाक्यात मी नंतर थोडंसं सांगणार आहे. न मंत्रं नो यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमोहो न चावानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं परं जाने मात स्वदनुसरणं क्लेशहरणं विधेरज्ञानेन द्रविणविरहेणालसतया विधेया शक्यत्वात् तव चरणसेवार्चितिरभूत् तदेतत्क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. ह्याच्यामध्ये बरेचसे श्लोक आहेत. श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा निरातंको रंको विहरति चिरं कोटिकनके तवापरणे करणे विशति मनुवरणे फलमिदं जनको जानीते जननि जपनीयं जपविदो. नाराधितासि विधिना विविधोपचारै किं वृक्षन चिन्तन परेर्न कृतं वचोभिः शामे त्वमेव यदि किंचन मय्यनाथे धत्से कृपामुचितमम्ब परं तवैव. आपस्सुमगनं स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्णवेशी नैतच्छटत्वं मम भावयेथा क्षुधा तुषार्था जननीं स्मरन्ति. जगदम्ब विचित्रमत्र किं परिपूर्णा करुणास्ति चेन्मयी अपराध परंपराव्रतं नहि माता समुपेक्षते सुतम. शेवटी असं म्हणतात ते, मत्स्यमपातकी नास्ति पापाग्नी त्वत्समानहि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु, यथा योग्यं तथा कुरु. हा शेवटचा श्लोकाचा याच्यामध्ये अर्थ थोडक्यात दिलेला आहे. तो म्हणजे हे माता, माझ्यासारखा कोणी पापी नाही आणि तुझ्यासारखी पापमुक्त करणारी सुद्धा कोणी नाही, हे जाणून तुला जे योग्य वाटेल ते तू कर, असं शेवटी शंकराचार्य म्हणतात. धन्यवाद.
धन्यवाद सर. शंकराचार्यांची अनेक अष्टकं, त्यांनी त्याच्यातून मांडलेला विषय सरांनी संक्षिप्त स्वरूपामध्ये तुम्हा सगळ्यांसाठीच, काही जणांसाठी तर अष्टक हे श्रवण करणंसुद्धा ही संधी प्रथम असू शकते, तर सरांचे धन्यवाद. यानंतर संस्कृत विषयाचा विद्यार्थी दर्शन गोडसे याला मी विनंती करतो की त्यांनी कालिदास दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी आपले विचार मांडावे.
नमस्कार, माझं नाव दर्शन दीपक गोडसे. आज मी कालिदास दिनाविषयी थोडक्यात बोलणार आहे. महाकवी कालिदास हे एक शास्त्रीय संस्कृत लेखक होते. त्यांना भारतीय संस्कृत भाषेतील महान कवी आणि नाटककार म्हणून व्यापकपणे ओळखले जाते. त्यांचे नाटके आणि कविता प्रामुख्याने वेद, रामायण, महाभारत आणि पुराणांवर आधारित आहेत. कालिदासांच्या सप्त साहित्यात 3 नाटके, 2 खंडकाव्य आणि 2 महाकाव्यांचा समावेश होतो. त्यांना भारताचा शेक्सपियर म्हणून ओळखले जाते. संस्कृत भाषेमधील महान साहित्यकार महाकवी कुलगुरू कालिदास यांचे साहित्य हजारो वर्षांपासून सर्वांना प्रेरणादायी ठरले आहे. महाकवी कालिदास यांच्या साहित्याचा अभ्यास केल्याशिवाय संस्कृत भाषेचा अभ्यास पूर्ण होऊ शकत नाही. संस्कृत भाषेमध्ये त्यांनी अतिउच्च दर्जाचे साहित्य भारतवर्षाला दिलेले आहे. आषाढ महिन्याच्या पहिला दिवस हा महाकवी कालिदासांचा जन्मदिवस म्हणून साजरा होतो. या दिवशी कालिदास प्रेमी नागपूरजवळील रामटेक येथे असलेल्या कालिदासांच्या स्मृतिस्थळाला भेट देतात. सर्वच सौंदर्यप्रेमी, कलाप्रेमी, कवी, नाटककार, संस्कृत भाषेचे विद्यार्थी व अभ्यासक यांना कालिदासांविषयी अतिउच्च प्रेम, आदरभाव आणि त्यांच्या साहित्य निर्मितीविषयी उत्सुकता असते. जगातील कोणत्याही वाचक कोणत्याही भाषेतील एखादा कालिदासांची साहित्यकृती हाती घेतली की पूर्ण वाचल्याशिवाय खाली ठेवीत नाही. अशा जगप्रसिद्ध असलेल्या महाकवी, महानाटककार कालिदास यांच्या मेघदूत याच्यामुळे आषाढाच्या पहिल्या दिवशी त्यांची आठवण होतेच होते. धन्यवाद.